समोर कोणी उभं राहू नका. हा, पहिलं पाऊल ज्यावेळेस मी सांगितलं तर उजव्या पायाच्या अंगठ्याने ती सुपारी अशी पुढे ढकलायची. बरोबर. थोडस तू तिकडे सर. बाकीचे पाहुण्यांना ज्यांना सप्तपदी बघायचे आहे त्यांनी सप्तपदी चालू आहे त्या ठिकाणी येऊन उभं राहा आणि थोडे पाच ते दहा मिनिटं फक्त शांतता ठेवा. चला. मिष्टान्नं व्यंजनादेवी काले संपादये तव अन्य संपादने तुभ्यं कन्यां चैव मध्ये. पहिल्या पावलाचं वचन असं आहे, भाग्यश्री नारायण रूपे त्यांना देत आहे की तुमच्यासाठी मी चटणी कोशिंबीर तुम्हाला रुचेल आणि पचेल असं अन्न मी शिजवून तुम्हाला खायला घालेल. व्यंजनाने युक्त, त्याच्यामध्ये काय चटणी कोशिंबीर, कधी आंबट, कधी तिखट, कधी गोड, जसं हवं तसं मी तुम्हाला बनवून देईल. कधी रबडी झाली, गुलाबजाम, कधी पुरणपोळी, कधी मिसळपाव, कधी पावभाजी, जे हवं तसं मी तुम्हाला बनवून. काले संपादक हवं. सकाळी उठलं का चहा कॉफी नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण, याच्यामध्ये जसं त्यांना हवं आहे तेच आपण बनवायचं. म्हणजे त्यांच्या हृदयाचा मार्ग हा पोटापासून सांगितलेला आहे. पतीचं रूप पोट भरलेलं असेल तर तुला हवं ते मी देईन. म्हणजे आजपासून त्या परिवाराची तू अन्नपूर्णा हो, असं पहिल्या पावलाचं वचन. कधी नव्हे कंटाळा आला तिला तर जवळ एखादं हॉटेल बघून ठेवायचं, कधी नव्हे त्या हॉटेलमध्ये घेऊन जायचं. रोज रोज सांगितलेलं नाही आहे, नाही तर घेतलं स्विगी, फोन घेतला स्विगी झोमॅटोवर रोज पार्सल आहे, असं करायचं नाही. मान्य दोघांना पण मान्य आहे. चला, एकमेकाला नयतो. सुपारी टाकला, पुढे या. फुलांचा वर्षाव करा तिकडच्या महिला, फक्त तिकडच्या महिला. फुलं संपले तर तुम्हाला घ्यायला मी पाठवेल. दुसरं पावलाचं वचन, सुख दुःख शुचि शृंगार भूषाहं वाङ्मन कार्य कर्मणः नाहं तत्र गच्छे द्वितीये सावयवेदिकम. दुसऱ्या पावलाचं वचन, शुचि शृंगार भूषाहं, जे शुद्धतेने युक्त आहे असं आभूषण आज भाग्यश्रीने परिधान केलेलं आहे. सोनं चांदी नव्हे तर आई वडिलांनी आपल्यावरती केलेले संस्कार हा आपला मुख्य दागिना, तो आपल्यापासून कधीही वेगळा होऊ द्यायचा नाही. शुचि शृंगार भूषण वाङ्मन कार्य कर्मणः, जसं कार्य असेल तशी वेशभूषा करत, जसं कार्य असेल जसं आपले पतीला सांगतील तसं शृंगार आपण करायचा. त्यांनी सांगितलं या शृंगारात तू खूप छान दिसते, रोज अशीच साडी नेसायची. त्यांच्या आज्ञेचं पालन करायचं आणि आज्ञेचं पालन करत असताना त्यांना एवढंच सांगायचं, फक्त माझी छोटीशीच अट आहे की या शृंगारासाठी एक पार्लरवाली घरी आपल्याला ठेव.
तर मी रोज तुमच्यासाठी आज शृंगार करेल आणि शृंगार पतीसाठी केल्यानंतर पतीचं एक काम आहे, तोंडभर कौतुक करायचं, किती छान दिसती आहे. दोन तास लागतं मेकअपला, तेवढं त्याचं फळ त्यांना त्या क्षणात मिळून जाईल. मान्य? ओम निर्य विष्णुत्वानयतो सुखदुःखानि कर्माणि मोक्षयन्त त्वया सह मनसा अतीव शुद्धाहं तुर्ये स्वाव्रवेदिन. तिसऱ्या पावलाचं वचन, सुख दुःखाने, सुख आणि दुःख म्हणजे ऊन आणि सावली. जसं सुख आहे त्यांच्यासोबत राहायचं सुखात, तसं दुःखामध्ये माहेर निघून जायचं नाही. तर दुःखामध्ये सुद्धा त्यांच्या सोबत आहे. सुख दुःखाने कर्माने मोक्षयंत त्वया सह, ती मोक्षाची वाट एकमेकांसोबत आपण चालायची. मनसा अतीव शुद्ध, ती मन इतकं शुद्ध, त्या स्पीकरच्या समोर कोणी येऊ नका, स्पीकर आहे तिथे बाजूला व्हा. तर सुख दुःखाने कर्माने मोक्षयंत त्वया सह मनसा अति शुद्ध, दोघांचं शरीर पण आजपासून दोघांचं मन एक आहे. मनसा अतीव शुद्ध, ती मोक्षाची वाट चालताना कितीही चढ उतार आले तरी एकमेकांसोबतच चालायचं. विष्णुप्राणयतो यज्ञादीनि च कर्माणि शौचस्मार्त क्रमेण तु त्वया सह प्रपूर्वेऽहं तुर्ये सार्वेदिन. चौथ्या पावलाचं वचन, यज्ञादीनीचे कर्माने. यज्ञ म्हणजे चांगल्या गोष्टींचं आचरण करून वाईट गोष्टींचा त्याग करणं, त्याला म्हणतात यज्ञ. यागादी कर्माने, कुलस्वामिनी प्रित्यर्थ होम हवन आपण करतो, यागादी कर्माने शौच आणि स्मार्त. असं समजूया, ज्यावेळेस लग्नाला एक पंधरा दिवस तुमच्या झालेले असेल, तू आणि सासूबाई घरी आहात, छान सर्व का घरातलं काम करून निवांत आता बसणार आहे गप्पा मारायला, तर सासूबाईंना छान सोफ्यावरती खुर्चीवरती बसवायचं आणि हळूवार त्यांचे पाय चेपायचे, हळूवार पाय चेपायचे आणि पाय चेपताना त्यांना सांगायचं, सासूबाई लग्नाला झाले आता पंधरा वीस दिवस, तर तिजोरीच्या चाव्या कुठे? विचारायचं का असं? भाग्यश्री असं विचारायचंय नाही. तर आपले कुलाचार कोणते, कुलधर्म काय आपला, आपली कुलस्वामिनी कोणती, वर्षभरात तिचा कुलाचार आपण केव्हा करतो? त्याचबरोबर पितृपंधरवामध्ये जे स्वर्गस्थ पितृ झाले त्यांची श्राद्ध तिथी कोणती, शौच आणि स्मार्त, त्या प्रत्येक गोष्टींची माहिती आपण करून घ्यायची आणि त्यांच्या सोबत ते सर्व शौच स्मार्त प्रत्येक कार्य करायचं. उद्या सत्यनारायण पूजन होईल त्यावेळेस आपला हात त्यांच्या हाताला लावायचा, म्हणजे एकमेकाला सहाय्यक बनायचं. कधी पूजेला ते बसले तर कलश भरून पाणी आणून द्यायचं, बागेतली फुलं आणून द्यायची.